नमस्कार, Anupama's Swadishtha Paakakruti आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बघूया बारीक रव्याचे कमी तुपात होणारे व बराच दिवस टिकणारे असे सुके लाडू. त्यासाठी साहित्य आहे, आपण इथे 4 वाट्या बारीक रवा घेणार आहोत. हा तोच रवा आहे जो चिरोटी रवा आपण त्याला म्हणतो, 0 नंबरचा रवा म्हणूनही मार्केटमध्ये उपलब्ध होतो. आणि 1 वाटी मैदा आपण घेणार आहोत, कारण की इथे आपण पाक वापरत नाही आहोत, म्हणून आपल्याला बाइंडिंगसाठी जे मटेरियल लागणार आहे तर ते आपण मैदा वापरणार आहोत इथे. त्याऐवजी तुम्ही कधी बेसनानेही करू शकता, पण आज मी इथे पांढरे शुभ्र असे दिसणारे हे लाडू करत आहे. आता प्रथम आपण रवा भाजून घ्यायचा आहे, सुकाच भाजायचा आहे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये तूप घालत आहोत. म्हणजे इथे मी 4 वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि 1 वाटी मैदा मी त्याच्यामध्ये घालत आहे. आणि यासाठी प्रथम मी इथे 1 वाटी तूप घेतलेलं आहे. ते सगळं एकत्र मिक्स करून आपल्याला मीडियम गॅसवरती सतत भाजत राहायचं आहे. अर्धी वाटी तूप मी नंतर घालत आहे. साधारण एवढं तूप पुरेसं होतं. एक 5 मिनटं आपल्याला हे कोरडं असंच कोरडं भाजल्यानंतर तुपासोबत हे भाजून घ्यायचं आहे. अजून एक 5 मिनटं झालेली आहेत आणि आता मी उरलेलं अर्धी वाटी तूप जे होतं ते पुन्हा ह्याच्यामध्ये घालून हलवते आहे. आता आपल्याला रवा भाजण्यासाठी हलकंही जातं आणि बऱ्यापैकी तो खरपूस भाजला गेलेला असतो. ही शेवटची 5 मिनटं आपल्याला एकसारखं तो डाग लागू न देता अशा प्रकारे भाजायचा आहे. या स्टेजला तुम्ही बघू शकता की रंग बदलला आहे, गुलाबीसर रंग त्याला आलेला आहे. आणि आता आपण मग गॅस बंद करायचा आहे. गुलाबी रंगाची सुरुवात होताच आपण गॅस बंद करायचा आहे. पण कढई तशीच असते गरम, त्यामुळे रवा अजूनही उष्णता घेत असतो, म्हणून 5 मिनटं बंद गॅसवरती देखील आपल्याला रवा हलवत ठेवायचा आहे. या स्टेजला तुम्ही मग त्याच्यामध्ये सुकामेवा, चारोळ्या, मनुका हे सगळं घालू शकता. आणि नंतर 5-6 मिनिटांनी यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे.
साखर घातली आपण. 4 वाट्या बारीक रवा होता, 1 वाटीला जरा कमी असं मैदा, त्याच्यासाठी 3 वाट्या साखर, अजून अर्धा वाटी मी पिठी साखर घालते इथे, म्हणजे 3.5 वाट्या पिठी साखर हा प्रमाण पुरेसं होऊन जाईल. आणि 1.5 वाटी तूप लागलेलं आहे आपल्याला. ही अर्धी वाटी मी इथे, आणि हे गरम असतानाच असे घातल्यामुळे हे छान बांधता येतं आपल्याला. आणि मुख्य म्हणजे मैद्यामुळे आपल्याला बाइंडिंग छान इथे जमतं. प्लस तुम्ही लावताना पुन्हा काजूचे तुकडे किंवा बदामचे काप असे हातात घेऊन लाडू वळू शकता. आणि गरम असतानाच हे 5 मिनिटांनीच पीठ घालायचं आहे, म्हणजे पिठी साखर घालायची आहे, म्हणजे तेवढ्या ह्याच्याने ती साखर विरघळून छान सगळं मिश्रण एकजीव होतं. आता मी पिठी साखर करतानाच वेलची दाणे घातले होते, कारण की वाटताना सोपं पडतं आणि खमंग म्हणजे त्याचा सुगंध छान येतो. दरवेळेस तुम्ही या स्टेजला पण वेलची पावडर किंवा जायफळ पावडर काहीतरी एक वापरू शकता. पहा, हे व्यवस्थित आता बांधण्यासाठी तयार आहेत. थोडेसे कोमट असतानाच बांधायला घ्यायचे. 2 बोटाच्या चिमटीत धरून छान बांधायचे. इतका सुंदर लाडू होतो हा, तोंडात घालता क्षणी विरघळतो. पहा, परफेक्ट झालेला आहे आपला रवा भाजून. म्हणजे 15-20 मिनिटामध्ये अगदी पटकन हे तयार होतात. पिठी साखर आपल्याकडे रेडी असेल आणि बारीक रवा, तर आपण एखाद्या वेळेस मैदा समजा नसेल तर तुम्ही बारीक रवा पुन्हा वाटून घेऊ शकता 5वी वाटी. आता बारीक रवा आणि 1 वाटी मैदा हे असं बरोबर होऊन जातं. म्हणजे अर्ध्या किलोतला आपण थोडासा रवा काढून तेवढा मैद्याने रिप्लेस करायचा. चला तर मी आता व्यवस्थित कोमट आहे हे मिश्रण, मी बांधायला घेते लाडू. अशी 2 बोटं आणि अंगठा अशा चिमटीमध्ये दाब देऊन हे लाडू वळायचे आहेत आणि असा मग त्याला गोलाकार आकार देऊन ठेवायचे. इथे आपल्याला तूप थोडंसं चमकताना दिसतंय, म्हणजे सगळं आपलं तुपाचं प्रमाण परफेक्ट आहे. असे सुंदर हे लाडू होतात. अजून एक लाडू मी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा हे साधा असा गोळा करायचा, मग आपल्याला जे लावायचे आहेत ड्रायफ्रूट्स, एक तुकडा तुम्ही लावू शकता आणि मग पहिले त्याला साधारण आकार द्यायचा आणि मग टाईट करण्यासाठी आपण हे अंगठा व 2 बोटं त्याच्यात दाब देऊन पहा असा हा गोल गरगरीत लाडू तयार झाला आहे. ड्रायफ्रूट्स लावायचे याला आणि मग दाब देऊन आत पण तुम्ही घालू शकता, पण वरनं लावायचं असेल तर थोडंसं प्रॅक्टिस करून हे जमू शकतं. मैद्यामुळे हा छान बांधला जातो. आणि मग नंतर गोल असा घोळवून लाडू तयार होतो. हे लाडू एकदम सॉफ्ट असतात, तोंडात घालताच विरघळतात, अगदी इझिली असे तुम्हाला तोडले जातात ते. पहा असे हे बारीक रव्याचे बिना पाकातले तोंडात घालता क्षणी विरघळणारे असे हे मस्त फुसके लाडू तयार झाले आहेत. यावेळी बाप्पासाठी मी हे लाडू केलेले आहेत. रेसिपी आवडल्या असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. यावरील साहित्यामध्ये साधारण हे 25 ते 27 एवढे लाडू, माझे इथे 27 लाडू तयार झालेले आहेत. थोड्या प्रॅक्टिसने हे नक्की जमू शकतात. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल thank you. पहा व्यवस्थित छान हा अगदी तोंडात घातलेला त्या क्षणी विरघळतो लाडू. असे छान लाडू तयार झाले.